नमस्कार, मी चिंतामणी सहस्रबुद्धे. रागरंग.कॉममध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज मी बोलणार आहे ते सांगली, मिरज आणि कुपवाड महापालिकेच्या निवडणुकांबद्दल. निवडणुकांबद्दल म्हणजे आगामी निवडणुकांबद्दल. साधारणपणे असा एकूण दिसतं आहे की 4 ते 5 महिन्यामध्ये महापालिकेच्या निवडणुका होतील. म्हणजे एकूण सगळ्या राज्यातल्याच निवडणूक होणार आहेत, त्याच्यामध्ये आपल्या सांगली, मिरज, कुपवाड महापालिकेची सुद्धा निवडणूक होणार आहे. आणि ही निवडणूक केव्हा एकदा होतीये अशी असंख्य इच्छुकांना खरं म्हणजे उत्कंठा लागून राहिलेली आहे. प्रत्येक प्रभागामध्ये अनेक इच्छुक आहेत आणि त्या प्रत्येक प्रभागामध्ये इच्छुकांची संख्या पण प्रचंड वाढलेली आहे. माजी नगरसेवकही इच्छुक आहेत आणि त्याचबरोबर नवे इच्छुकही खूप तयार झालेले आहेत. या सगळ्यांचं लक्ष आहे की निवडणुका केव्हा एकदा जाहीर होत आहेत आणि आपण निवडणुकीला केव्हा एकदा उभं राहतोय, आपल्याला अमुक अमुक एखाद्या पक्षाचं कुठलं तिकीट मिळते याकरता प्रयत्न चालू आहेत. विशेषतः भारतीय जनता पक्ष आणि महायुतीमधून तिकीट मिळवण्यासाठी जोरदार स्पर्धा होणार आहे. पण त्याचबरोबर काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सुद्धा उमेदवारी मिळवण्यासाठी मोठी स्पर्धा होणार आहे असं दिसतंय. याचं कारण असं आहे की भारतीय जनता पक्ष आणि महायुती यांच्यासमोर काँग्रेस पक्षाचं, प्रामुख्यानं काँग्रेस पक्षाचं फार मोठं आव्हान उभं राहील असं मला वाटतंय. एकूण जर परिस्थिती आपण पाहिली तर या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्ष अधिक ताकदीनं उभारणार आहे. कारण जो मागच्या म्हणजे 17-18मध्ये जे भारतीय जनता पक्षाला यश मिळालं होतं त्यावेळेला काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसकडून फार मोठ्या प्रमाणावर असं नेतृत्व काही पुढं आलं होतं आणि खंबीरपणानं त्यांनी निवडणुका सगळ्या हाताळल्या त्या असं दिसत नव्हतं. याचं कारण असं होतं की 14 सालची निवडणूक 2014ची झाली होती, त्यामध्ये लोकसभेमध्ये फार मोठा काँग्रेसचा पराभव झालेला होता. 2014 नंतर झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा आणि एकूणच राष्ट्रवादी काँग्रेसचा पराभव झालेला होता. त्यामुळं त्यांच्यामध्ये एक नैराश्य होतं आणि भारतीय जनता पक्षामध्ये प्रचंड उत्साह होता. विशेषतः त्यावेळचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्यामध्ये फार उत्साह होता आणि सगळेच कार्यकर्ते, पदाधिकारी खूपच जोमानं कामाला लागलेले होते. सगळे एकसंघपणे लढत होते यास आणि भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठ नेतृत्वानं सुद्धा काही कमी ठेवलेलं नव्हतं. निवडणुका लढवताना पूर्ण ताकद निवडणुकीमध्ये लावलेली होती. त्यामुळे साहजिकच भारतीय जनता पक्षाला घवघवीत यश मिळालं, तर काँग्रेस राष्ट्रवादीला अजिबात फारसं यश मिळालेलं नव्हतं. सत्तेपर्यंत ते पोचू शकले नाहीत. भारतीय जनता पक्ष मात्र बऱ्यापैकी सत्तेपर्यंत पोचला होता. तरी पण आपण एक लक्षात घेतलं पाहिजे, भारतीय जनता पक्षाला 41 जागा आणि काही अपक्ष आणि यांचा पाठिंबा मिळाला होता. परंतु काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसनं सुद्धा जवळजवळ 36 जागा मिळवल्या त्या, म्हणजे अगदीच काही ते कमी होते असं समजायचं कारण नाही, हे लक्षात घेतलं पाहिजे आपण. यावेळच्या निवडणुकीमध्ये ही संख्यासुद्धा भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी लक्षात घेतली पाहिजे. जर विशालदादा पाटील ज्या पद्धतीनं गेले काही लोकसभेच्या निवडणुकीनंतर काम करतायत खासदार विशालदादा पाटील आणि विश्वजित कदम हेही त्यांच्याबरोबर आहेत. जर जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या उपाध्यक्षा जयश्री वहिनी पाटील ह्या जर काँग्रेसमध्ये त्यांच्यासोबत आल्या आणि पृथ्वीराज बाबा पाटील यांनी सुद्धा खरोखरच काँग्रेस पक्षाच्या बाजूनं जर ताकद लावली तर इथं काँग्रेस पक्ष फार मोठं यश मिळवेल असं मला स्वतःला वाटतं. महापालिका क्षेत्रामध्ये एक संघपणे ते लढतील. एक तर सत्ता नाही आहे कुठली, ही सत्ता मिळवण्यासाठीची फार मोठी संधी आहे, ताकद दाखवण्याची संधी आहे. हे काँग्रेस पक्षातले सगळे कार्यकर्ते झाडून जर कामाला लागले आणि त्यांनी जर खरोखरच सगळ्यांनी एकसंघपणे ताकद लावली तर भारतीय जनता पक्षाला ही निवडणूक खूप कठीण आहे. भारतीय जनता पक्षाबरोबर महायुतीमधले जरी शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादांचे हे जरी पक्ष असले तरी त्याच तिन्ही पक्षामध्ये किती एकत्रीकरण होईल काही आज सांगता येत नाही, किती मनोमिलन होईल काही आज सांगता येत नाही. आणि भारतीय जनता पक्षालाच प्रामुख्याने ही निवडणूक पार पाडावी लागेल. आज भारतीय जनता पक्षामध्ये सुद्धा तेवढ्या उत्साहानं लढण्याची ताकद आहे का, तेवढा उत्साह आहे का, शंका वाटण्यासारखी परिस्थिती आहे. कार्यकर्ते नाराज आहेत, मंत्रिपद मिळालेले नाही आहे, कामं होत नाही आहेत, पदं मिळालेली नाहीत कार्यकर्त्यांना, कुठल्या समित्यांवरती नेमणुका अजून झालेली नाहीत, त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड नाराजी आहे. पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील येतात, त्यांचे सरकारी कार्यक्रम होतात, परंतु जो उत्साह पाहिजे पक्षामध्ये तो जो 14 सालच्या विधानसभा निवडणुकीमध्ये, जो मागच्या महापालिका निवडणुकीमध्ये, जिल्हा परिषद निवडणुकीत दिसला तर तो आज दिसत नाही आहे. आणि याचा परिणाम पक्षाच्या महापालिकेच्या निवडणुकीवर 100% होणार आहे, हे मी आजच याचं विश्लेषण करताना मी सांगू शकतो. जर पाहिलं आपण तर, आणि याच्याकडे दुर्लक्ष करता कामा नये. एक तर भारतीय जनता पक्षानं सगळ्या गटांना, सगळ्या वेगवेगळ्या नेत्यांना एकत्र आणलं पाहिजे. अगदी माजी उपमहापौर शेखर इनामदार असतील यांना सुद्धा बरोबर घेतलं पाहिजे, कारण प्रभाग रचना हा सगळ्यात महत्त्वाचा कळीचा मुद्दा आहे. जी प्रभाग रचनेचे आदेश आता येतीलच आणि त्याचं काम सुरू होईल, प्रभाग रचनेवरतीच ही सगळी निवडणूक आहे, हे सगळं इच्छुकांनी सुद्धा लक्षात ठेवावं प्रत्येक प्रभागातल्या. आणि ह्या प्रभाग रचनेकडं अतिशय बारकाईने लक्ष द्यावं लागणार आहे. त्या त्या ठिकाणच्या पदाधिकाऱ्यांना सुद्धा ह्या बाबतीत दक्ष राहावं लागणार आहे. प्रशासनावरती केवळ अवलंबून चालणार नाही, त्यांना त्याच्यावरती आपण बारकाईनं आपण जर म्हणतो तशी ती ठेवावी लागणार आहे. अर्थात प्रभाग रचना ही प्रशासनच करणार आहे, त्याच्यामध्ये हस्तक्षेप चालणारच नाही कोणाचा, परंतु तरीसुद्धा आपण कार्यकर्त्यांनी लक्ष ठेवलं पाहिजे, पदाधिकाऱ्यांनी लक्ष ठेवलं पाहिजे. काँग्रेस पक्ष जर फार मोठ्या ताकदीनं उभारला आणि खरोखरच एक संघटनेने लढवायचं दिसलं ना, आता अशी चिन्ह दिसत आहेत, कारण खासदार विशालदादा पाटील ज्या पद्धतीनं महापालिका क्षेत्रात आणि जिल्ह्यात सुद्धा संपर्क वाढवत आहेत, प्रत्येक कार्यक्रमाला उपस्थित राहत आहेत, सांस्कृतिक कार्यक्रम असेल, शासकीय कार्यक्रम असेल, राजकीय कार्यक्रम असेल, प्रत्येक ठिकाणी ते उपस्थित राहत आहेत. मिरजेमध्ये त्यांचा संपर्क आहे, कुपवाडमध्ये त्यांचा संपर्क आहे, सांगलीमध्ये संपर्क आहे. तर भारतीय जनता पक्षाच्या दृष्टीने ही निवडणूक अतिशय कठीण जाणार आहे.
त्या दृष्टीनं आत्तापासूनच आपण प्रयत्न भारतीय जनता पक्षानं केले पाहिजेत, प्रशासनाला सूचना दिल्या पाहिजेत, प्रशासनाचं काम चांगलं सुधारलं पाहिजे, नागरी सुविधा लोकांना मिळाल्या पाहिजेत. आज तसं समाधानकारक काम महापालिका क्षेत्रात आपल्याला दिसत नाही आहे. रस्ते अजूनही खराब आहेत अनेक ठिकाणी, ड्रेनेजची व्यवस्था चांगली नाही आहे, पाणी पुरवठ्याचे अजूनही तक्रारी आहेत, शामरावनगरसारख्या ठिकाणी पाणी तुंबून राहायला लागलेलं आहे. ह्या सगळ्याचा विचार करून भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी जर याच्याकडे, ह्या निवडणुकीकडे गांभीर्याने लक्ष दिलं नाही तर काँग्रेस पक्ष या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला मागं टाकल्याशिवाय राहणार नाही, अशी स्पष्ट परिस्थिती आज आपल्याला दिसते. राष्ट्रवादी काँग्रेसही मोठ्या ताकदीनं उतरणार आहे. त्याची जर साथ मिळाली, ती जर महाविकास आघाडीमध्ये जर काँग्रेसला साथ मिळाली, जयंतराव पाटील आणि विशालदादा पाटील आणि विश्वजित कदम यांची एकूण मनोमिलन कसं होतं हे आज सांगता येत नाही. तसं तर जे झालं तर ती फारच मोठी ताकद इथं उभारणार आहे. जयंतराव पाटलांनी यामध्ये पूर्ण लक्ष घालायला सुरुवात केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष असून सुद्धा जयंतराव पाटील आज महापालिकेमध्ये जात आहेत, आयुक्तांना भेटतायत, आपल्या नगरसेवकांना बरोबर घेत आहेत, प्रश्न मांडतायत. हे जर त्यांनी खरोखरच अधिक ताकदीनं जर करायला सुरुवात केली तर फार मोठं आव्हान भारतीय जनता पक्ष आणि महायुतीसमोर उभारणार आहे. त्या दृष्टीनं या नेत्यांनी, पक्षाच्या नेत्यांनी आणि यांनी सुद्धा त्याकडे लक्ष दिलं पाहिजे. अर्थात काँग्रेस पक्ष हा पूर्ण ताकदीनं या निवडणुकीत उतरणार आहे यात शंका नाही. पाहूया काय होतंय. तुम्हाला काय वाटतं, ही निवडणूक कशी होईल? भारतीय जनता पक्ष आणि काँग्रेस म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आणि महाविकास आघाडी यांच्या दृष्टीनं कशी जाईल? आपण आम्हाला जरूर कमेंट करून कळवा आणि आमचं हे रागरंग.com हे जे चॅनल आहे हे लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.